चला, माझी मम्मी काय करते बघूया आता. ओ वाव, मेकअप.
तू बॉडी लोशन लावून घे.
लावते, थांब.
कशी दिसते तुम्ही?
चांगली.
दूर.
हे दोघी ट्विन्स आहेत.
कोण ट्विन्स?
ही आणि तू, काकू आणि तू ट्विन्स.
काकू.
<laughs> दोघी ट्विन्स करायला सेम.
आणि हीच लिपस्टिक मी इथे लावते अशी करून.
मला म्हटलं सिंदूर हंड्रेड. अहो काय केवढा मोठा झाडा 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 झाडा.
किती छान आयडिया ना.
फोटो काढू एक. असं काढतात तो सगळे हवं कसं.
एवढे जवळ कशी घेतात का? दुरून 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 दुरून.
असं करतात ना. आता ते
वैदू बघा, वैदू आमची थंडी वाजता. वैदू, आता एवढी थंडी नाही वाजेल ना झाली.
थंडी वाजते.
आणि झालाय माझा आता मेकअप आणि आता आम्ही निघणार आहोत मॅप्रोला.
ए सॉरी, हा बघा मी गाईस मम्मीच्या केसाला मारते.
ए, दुखतात. ए, जा सगळे बाहेर जा, बाहेर जा, काकी येते आंघोळ. ए थांब एक मिनिट, येऊ नको. थांब एक मिनिट.
मम्मी.
आपलं ह्या तळ्यावरती काउंटला. अरे, घोडे इकडे पण आहेत.
हे काय होतं? स्ट्रॉबेरीज होता फेस्टिवल.
हे स्ट्रॉबेरीचे मळे कुठे आहेत रे?
ओ चला ना मळ्या, विक्रम.
हो, जाऊया.
मळ्याला जाऊया का स्ट्रॉबेरीच्या? नाही नाही, पहिले मळ्यामध्ये जाऊया.
नाही.
ओ प्लीज हो, सकाळी आता सनसेट, आता एवढं छान ना उन्हामध्ये खूप भारी वाटते.
नंतर तापलेल्या उन्हात काढायला पण भेटणार नाही.
मग मग मजा नाही वाटणार त्याच्यामध्ये. प्लीज.
हो, पहिले मळ्यातच जाऊया.
हो प्लीज हो. नाही, लोकांच्या.
अरे मळे असतात ते असे काय करताय? विचारा कोणाला तरी. कोण विचारतोय की हा जो आहे तोच आहे का हा? नाही, दिखने के लिए विकास आहे ना तो.
खरंच
नाही, विक्रमच आहे तो.
नाही.
बघू दे.
विकास आहे हो, विकास आहे.
अरे विक्रम आहे काय तुम्ही पण बरोबर AI पकडलाय.
होय.
नाही नाही, बरोबर आहे.
विक्रम, प्लीज.
हो बरोबर, हा छोटा आहे तो विकास आहे.
विक्रम, हे स्ट्रॉबेरीच्या मळ्यात जाऊया.
मारलं बाबा याला.
मॅप्रो मॅप्रो मॅप्रो.
हे पहिले स्ट्रॉबेरीचे विचारा विचारा, पुढे पुढे
सांगा ना विक्रम.
अरे विचारते.
झाले विचारा.
अभी
आमच्या माणसालाच विचारू.
कुछ नहीं जाएगा. कसं जायचं खालती? जा ना हो. विचारा.
विचारायला गेला असं थोडी ना मळ्यामध्ये जर जायचं असेल तर.
हा? काय?
ठीक आहे, तोडत नाही हो. बघायचं होतं.
तोडू नाही शकत?
नाही, त्यांचं प्रायव्हेट मळे आहेत ते, असं काही नाही.
तोडायला पाहिजे ना एकदा.
नाही.
नाही, पण स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण खायची.
मग ते कुठे म्हणजे असे असते ना मळ्या, तिथे जाऊन आपण तोडून पण घेऊ शकतो. त्यांनी पैसे पैसे घेतात ना पण? नाही का?
कुठे आहे ते?
ते आहे कुठे? नाही, पण स्पेशल असते ना की तोडू देतो आपण. झाड नाही तोडायचे स्ट्रॉबेरी. हा का? ते पुढे पण बघा हो थोडस.
हो, आणि तिकडे पण आहे म्हणे गार्डन मध्ये.
आहे का? मग जाऊया ना मग. मॅप्रोमध्ये आहे आहे म्हणे हो प्रतिका.
ठीक आहे.
गाईज, आम्ही आलेलो आहोत स्ट्रॉबेरीच्या मळ्यामध्ये आणि ही आहे स्ट्रॉबेरी. बापरे!
एक तरी खाऊन बघ.
नको ये वहिनी, नको वहिनी.
नाही, एक तरी.
विश्वास माणसाचा नको म्हणून, नको वहिनी.
एक एक.
नको.
एकच.
ना.
तोडली मी.
ना वहिनी, नका हो.
सॅटिस्फॅक्शन नहीं मिलेगा मुझे. अरे यार, आणि खाऊन पण बघणार यार.
वहिनी, आता नका थांबा वहिनी. तो माणूस तिकडून बघतोय हो.
बघू दे, 25 रुपये दिलेत ना. ए ए. यश वैदो. आम्ही 10-12 खाल्लो, एकच एक एक एकच खा सगळ्यांनी. तिकडे तोंड करून, इकडे तोंड करून. एक तर चोरी केली. हे काय 25 रुपये कशाची घेतला का तो?
बॉटलचे.
माय, मला वाटलं बघण्याची, म्हणून एक स्ट्रॉबेरी तोडली. दे सगळ्यांना एक एक घास दे. घ्या रे.
भारी लागते वहिनी.
म्हणूनच बोलते ना.
एक नंबर.
मला खावडतीये म्हणून त्याला म्हणले पैसे घ्या ना बाबा तू. ओ काकी, ओ काकी, स्ट्रॉबेरी देता? इकडे या ना मग.
आम्ही तोडू का?
मी येऊ का? मी येऊ? ठीक आहे, येईल येईल.
पाय द्यालो मध्ये जे गॅप आहे.
ए, खाली बघून चल.
मी आहे यश. ते सगळे स्ट्रॉबेरी बाबा, त्यात फालतू फालतू फुले आहेत. मम्मी, निहान, काकू, वैदेही, काय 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 काय.
बघा बघा यश, पुढे बघून व्यवस्थित कर. आम्ही चाललेलो आहोत स्ट्रॉबेरीच्या मळ्यामध्ये आणि आता आम्ही स्ट्रॉबेरी घेणार. आम्ही तोडणार हा, त्यांना सांगणार.
तोडणार ना मी.
तोडून आम्ही घेणार म्हणतो. तुम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही तुमच्याशी. है ना? कशी किलो आहे? 200. कुठे विचारू? नाही नाही, कुठेच देणार नाही तर.
किती किती किलो पाहिजे तुम्हाला?
1 किलो बसला का?
आता किती 250 तरी माणसं तुम्हाला ते देतील.
किती रुपये किलो?
250 वगैरे किती चालेल? तर फ्रेश आहेत ना शेतातले.
एक देता का मग?
230 वगैरे देतील. कोबी वगैरे पण आहे शेतातली.
काय आहे?
कुठे आहे?
आहेत ना.
कोबी पण आहे.
हा, ब्रोकली पण आहे.
अरे वा.
ब्रोकली पाहिजे असेल तर ब्रोकली पण आहे.
वहिनी, मला पण एक छान द्यावं बघून.
हो.
हा, फ्रेश आहे.
काकू.
शूटिंग कर ना.
एक.
पडशील रे.
एक.
ते पाय देऊ नको तिकडे.
ते पाय देऊ नका
ए, त्या स्ट्रॉबेरीच्या ह्याच्यावर पाय पडेल हा.
ओरडतील ते.
अय्यो.
मग तोडायचं का आम्ही?
खा खा तू खा.
नाही, नाही.
फक्त हे नको खाऊ.
नाही.
मुलांना तोडता येणार नाही ना.
नाही, मुलांनी नाही, फक्त मी आणि ती.
नको, आम्ही तोडून देतो तुम्हाला.
आम्हाला थोडंसं छान वाटेल.
कसं पाणी आहे ना पारवा.
तुमच्यासारखंच तोडेल आम्ही पण असं.
नाजूक तोडायला लागतं. वरतून ओरडून.
निहान, फक्त कडेला जा.
यश, मग दाखव.
तुम्हाला कन्फर्म करा, पाहिजे असेल तर देतो, नाही तर नाही.
हो ना, घेऊया ना.
आता 200 250 चालेल ना, 250, 200.
250 रुपये किलो ना?
कोबी वगैरे
घेऊन टाकूया का? ब्रोकोली कशी आहे?
ब्रोकली आहे 50 रुपये
किलो. घ्यायचं होते का?
त्यांना विचारा दादाला.
कोणला? आहो, हा, बरं, तेच बघ, त्यांनी नाही म्हणणारच नाही.
वरती वरती वजन वगैरे पण.
हा?
हे पडशील निहान.
विचारा आणि सांगा मला मग तिथून.
थांबा वहिनी.
असं आहे का? हो बरं, का घेऊ लगेच.
स्केअरक्रो बघा तिथे.
विचारा त्यांना.
बरं. ये चल बेटा.
confirm करा, आवाज आहे मग.
ठीक आहे, हो, पण अशी लाल लाल हा?
लाल असते.
किती मस्त होते. होऊ शकता, एकदम गोड गोड.
किलो.
मग तिथे बघा, कोबी आहे, ब्रॉकली आहे.
निहान, पडशील रे आणि सगळ्या स्ट्रॉबेरी घालवशील.
स्ट्रॉबेरी किती गोड होते.
हळूहळू ए, त्यांनी बिचारे येऊ दे.
या शूटिंग करतो का नाही? चल पुढे सांगतो आम्ही. हा पुढे.
कोबी वगैरे बघायला हरकत नाही, पण ह्याची शूटिंग करा जवळ, एवढं चांगलं लाल लाल दिसते बोललो.
हो, ब्रोकली बघायला भेटेल का?
लोला.
काढून देता?
ए नाही निहान, पडशील रे, काढायला नको जाऊ.
ठीक आहे, ठीक आहे.
मस्त ना स्ट्रॉबेरीचं?
किती छान ना, बघ ना.
अरे पडशील निहान, त्याच्यावर नाही उभं राहायचं रे.
थोडे कोल्ड क्लायमेट आणि एकदम ह्युमिड
थांबा थांबा, ती नका शूटिंग करू, ती ते जास्ती लाल नाहीये.
लाल नाहीये. कोबी आणि ब्रोकोली पण आहे इथे.
इथे स्ट्रॉबेरी एवढ्या नव्हत्या म्हणून आम्ही मॅप्रोच्या तिथे गेलेलो, मॅप्रो गार्डनमध्ये गेलो आणि मॅप्रो गार्डनच्याच बाजूला उजव्या साईडला इथे खूप छान असं शेती आहे ह्याची स्ट्रॉबेरीची.
ही अशी लांब लांबवाले एकदम छान गोड आहेत.
आणि मग इथे आम्ही मळ्यामध्ये त्यांना विचारलो की मध्ये जाऊ शकतो का? हात बोलले ते तोडू पण शकतो आणि जाऊन घेऊ शकतो आपल्याला हवं तेवढे, आणि तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खा पण, असं देखील बोलले त्यांनी.
शेताची शेतामध्ये खूप सारे स्ट्रॉबेरीज इथे एवढे मोठे लागलेले.
मग आम्ही सगळ्यांनी मध्ये गेलो आणि इथे ब्रोकोली देखील होती आणि खूप सारे स्ट्रॉबेरी इतके टेस्टी आणि गोड होते ना
अरे ब्रोकोली, ए ब्रोकोली पण आहे. काकी, हे कसं किलो ब्रोकोली? 50ला गड्डा. किलो नाही आहे ना? नाही आहे.
होते आणि काही काही आंबट देखील होते यामध्ये. पण आपल्याला मी इथे पाहिलं खाऊन, 2-3 प्रकारचे खाऊन पाहिले तर ना जे लांब लांब होते ना, लांबट साईजचे, तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवेलच, तर ते ना खूप छान असे गोड होते आणि ओबडधोबड असे मोठे मोठे जे होते ना तर ते थोडेसे आंबटसर होते, जास्तही आंबट नाही पण ठीकठाक होते.
तर खा.
तिथल्या आजोबांनी सांगितलेलं आतमध्ये तुम्ही जाऊ शकता शेतामध्ये आणि स्ट्रॉबेरी खाऊ शकता हवे तेवढे, पण एवढीच अट आहे की तुम्हाला आमच्याकडेच स्ट्रॉबेरी घ्यावे लागेल.
काय चांगलं आहे ना, तिथे पण होतं ना. खूप छान आहे हो.
तर आम्ही हो बोललेलो आणि त्यांनी 200 रुपये किलो सांगितलेलं आणि 1 रुपयाही कमी केला नाही आणि आम्ही घेतलेले 5 किलो स्ट्रॉबेरी इथून आणि पुढे देखील घेतलेलं आहे.
वाव, किती छान केले.
तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणारच. इथे इतके सारे स्ट्रॉबेरी होते ना, खूप जास्त होते आणि
खूप, बापरे, भारी वाटते मला तर. प्रतिका, तिला इथंच घे म्हणा. हो ना, स्वस्त इथं 200 आहे तर 150 देईल तो. हां, 200 kg म्हणतो, 150 रुपये देईल ना? का नाही देणार?
ते आजोबा कितीही खायला नको बोलत नव्हते आणि खा खा म्हणून हातामध्ये देत होते.
देईल.
गोड गोड इतके छान होते ना. आणि लांबट आणि छोटे साईजचे जे आहेत ना इथले मी तोडून खाऊन पाहिले तर खूप गोड आहेत, टेस्टी आहेत. तर आणि थोडेसे असे गोल साईजचे होते ना ते थोडेसे आंबटसर होते, पण एवढे पण आंबट नाही, टेस्टी लागत होते.
तर आम्ही घेतलेलो आणि इथं खूप मस्त एन्जॉय केला आम्ही सगळ्यांनी, मुलांनी देखील, कारण की पहिल्यांदा आम्ही अशी शेती पाहिलेली स्ट्रॉबेरीची आणि इतके सारे स्ट्रॉबेरी ना एका झाडाला खूप जास्त स्ट्रॉबेरी होते. खूप छान आनंद वाटला.
तोडायचं नाही हा.
लाल असलेलाच तोडा रे बाबा, असला तर एकच एकच तोडा, लाल असलेलाच तोडा. बघ इथे किती बघायला भेटलं, उगाच सकाळी तिकडे टाइमपास केला.
काय चांगलं आहे ना, तिथे पण होतं ना.
ए ए, ए वैदी, तुला पुन्हा आणणार नाही मी. हा.
तिथे ना शेतातल्या ज्या काकी होत्या त्या बोलत होत्या की मुलांना देखील स्ट्रॉबेरी तोडू द्या. किती छान होत्या ना त्या काकी. मला मस्त वाटलं इथे, खूप छान मज्जा वाटली. आणि इथे आम्ही सगळ्यांनी स्ट्रॉबेरी खूप तोडली, खाल्ली आणि स्ट्रॉबेरी विकत घेतली देखील.
प्रोजेक्ट साईडला आल्यावरती ते काका आणि काकू इथे खूप स्वस्त आणि मस्त टेस्टी आहेत. 200 रुपये किलो ना? ठीक आहे. असे लांब लांब ना टेस्टी आहेत.
लांब नाही, तुम्ही बारकी अशी छोटी.
बरं, असे वाकडे तिकडे द्या बरं, मी खाऊन बघते.
हे बघ, खावा हे. ते पण खा.
आणि मिक्स आहेत रे. म्हणजे लवण आहे ना, मिक्स आहे.
अहो, ते एकच आहे. फळ एकच आहे.
अरे खरंच आहे.
आता हे पण खा.
त्यांनी दिलेलेच आहेत गोड.
हा, मग तेच त्यांना माहिती आहे, त्यांनाच टाकू दे ना.
अहो, म्हणजे मम्मी पण तेच म्हणते.
बरं, टाका.
त्यांना टाकू दे, गोड टाकतील ते.
तुम्हाला काही कळणार नाही तिचे.
तुम्हाला स्ट्रॉबेरीची म्हणजे
हा.
हे खरंच गोड आहे बघ.
बरोबर का? आता त्याच्यापेक्षा हे बारीक खाऊन बघ. तुम्ही म्हणाला बारीक, बघा ते किती बारीक
स्ट्रॉबेरी काही स्ट्रॉबेरी.
200 रुपयाला 1100 ग्राम द्यायलेत मावशी. इथेच येऊन घ्या सगळ्यांनी.
खरंच मावशी खूप गोड होते.
आहे का नाही?
आणि गोडशा गोड आहे. हो, खरंच गोड आहेत.
कसं लगेच काढ.
अरे इकडे काय करते? अरे ते वजन झालं, बाजूला घ्यायचं.
हे 150 रुपयाला डब्बा आहे ना?
कसं वजन झालं नाही म्हणून ठेवलंय ना.
उद्या आपला काटा
ते कितीला मिळेल कमी करून?
एक एक फळ टाकून
कमी करून ना.
नाही मिळणार 150. स्ट्रॉबेरी इथे घेतली आहे, त्याच्यामध्ये आहे, माझ्या हातात आहे, माझ्या पण आहे, हो, ह्याच्या पण आहे, त्या पिशवीत पण आहे. फुल किती घेतली का आपण?
स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी.
5 किलो झाली ना पूर्ण? मी 2 किलो घेतली, तू 3.5 ना?
2, 3 का?
3 किलो का? हां.
अजून घ्यायची आहे, पण मला असं वाटतं की संध्याकाळ पण.